फ्लाइंग सिख अशी जगभरात ओळख निर्माण केलेल्या आंतरराष्ट्रीय धावपटू स्वर्गीय मिल्खा सिंग यांचे आणि कोल्हापूरचे ऋणानुबंध होते. कोल्हापुरातील मंगेशकर नगर इथला दिव्यांग धावपटू ओंकार राणेनं मिल्खा सिंग यांची 2 वेळा चंदीगड इथं भेट घेतली होती. त्यांनी त्याच्या कामगिरीचं कौतुक केलं होतं, तसंच कोल्हापूरला भेट देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र कोविड काळात त्यांचा देहांत झाला. मिल्खा सिंग यांची पुण्यतिथी नुकतीच पार पडली. या निमित्तानं ओंकार आणि मिल्खा सिंग यांच्यावरील विशेष वृत्त. कोल्हापुरातील मंगेशकर नगर इथं किरण आणि संगीता राणे हे दाम्पत्य राहतं. त्यांचा मुलगा ओंकार धावपटू आहे. लहानपणी एका आजारात ओंकारची शुद्ध हरपली आणि त्याची शारीरिक क्षमता कमी झाली. त्यामुळे त्याला दिव्यांगांच्या शाळेत शिक्षण घ्यावं लागलं. एक दिवस टीव्ही बघत असताना ओंकारनं भाग मिल्खा भाग हा चित्रपट पाहिला आणि तो फ्लाइंग सिख मिल्खा सिंग यांचा चाहता बनला. त्यानंतर त्यानं जवळपास 100 वेळा हा चित्रपट पाहिला आणि मिल्खा सिंग यांना प्रत्यक्षात भेटण्याचा त्यानं ध्यास घेतला. त्याचवेळी त्याला आपणही मिल्खा सिंगप्रमाणे धावपटू बनावं असं वाटू लागलं. आई संगीता राणे आणि वडील किरण राणे यांनीच ओंकारला धावण्याचं प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली. शारीरिक तंदुरुस्तीसाठी गोळाफेक आणि सायकलिंगचाही सराव सुरू केला. जिद्द, इच्छाशक्ती आणि मेहनत या जोरावर ओंकार उत्कृष्ट धावपटू बनला. दरम्यान डिसेंबर 2013मध्ये ऑस्ट्रेलियातील न्यू कॅसल इथं स्पेशल ऑलिम्पिक एशिया पॅसिफिक गेम्ससाठी ओंकारची भारतीय संघातून निवड झाली. या स्पर्धेला जाण्यापूर्वी संगीता राणे यांनी त्याला देशासाठी तू पदक जिंकून आणलास तर मिल्खा सिंग यांची भेट घडवून आणण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या शब्दानं ओंकारवर जादू केली आणि त्यानं प्रचंड चिकाटीनं भारताला गोळाफेकमध्ये पहिलं गोल्ड मेडल मिळवून दिलं. त्यानंतर ओंकारचा सर्वत्र बोलबाला झाला. जी लोकं राणे कुटुंबियांना टाळायची त्यांनी देखील या कुटुंबियांना मान सन्मान देण्यास सुरुवात केली. दरम्यान Kolhapur आकाशवाणीवरील मुलाखतीत ओंकारची आई संगीता राणे यांनी ओंकारला मिल्खा सिंग यांना भेटण्याची इच्छा असल्याचं सांगितलं. ही मुलाखत ग्राहक पंचायतीचे राज्याध्यक्ष प्रसाद बुरांडे आणि त्यांच्या पत्नी कीर्ती बुरांडे यांनी ऐकली. त्यांनी मिल्खा सिंग यांच्या पत्नी निर्मला कौर यांचा नंबर मिळवला आणि तो राणे कुटुंबियांना दिला. संगीता राणे यांनी मिल्खा सिंग यांच्याशी संपर्क साधला आणि मिल्खा सिंग यांनी राणे परिवाराला थेट भोजनाचं आमंत्रण दिलं. त्यानुसार राणे कुटुंबियांनी मिल्खा सिंग यांचं चंदीगडमधील घर गाठलं. तिथं जागतिक कीर्तीचे धावपटू मिल्खा सिंग यांनी ओंकारला मिठी मारत त्याचं तोंड भरून कौतुक केलं. जेवताना भरभरून गप्पा मारल्या. जणू आपला देव भेटल्याचा आनंद ओंकारच्या चेहऱ्यावर दिसत होता. दुसऱ्या दिवशीही गोल्फ क्लबमध्ये मिल्खा सिंग ओंकारला भेटले. त्यावेळी त्यांनी कोल्हापूरला ओंकारच्या घरी येण्याचं आश्वासन देखील दिलं. 2016 नंतर काही वेळा ओंकारचं मिल्खा सिंग यांच्यासोबत फोनवर संभाषण व्हायचं. मात्र कोविड काळात वयाच्या 92व्या वर्षी मिल्खा सिंग यांचा देहांत झाला आणि त्यांची Kolhapur भेट झालीच नाही.
आज मिल्खा सिंग यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं ओंकार आणि राणे परिवारानं फ्लाइंग सिख मिल्खा सिंग यांच्या आठवणींना उजाळा दिला. B न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह प्रमोद वनगुत्ते.